मंडळी, तुम्हाला नवीन टॅक्स रेजिम अंतर्गत प्राप्तिकरात एक विशेष प्रकारची सूट मिळते, ज्यामुळे तुमचं उत्पन्न सात लाखांपेक्षा जास्त असलं तरी त्यावर तुम्हाला अगदी नाममात्र टॅक्स भरावा लागतो. मंडळी, मी स्टँडर्ड डिडक्शनविषयी बोलत नाहीये, तर ही एक वेगळी सूट प्राप्तिकर खात्याने करदात्यांना दिली आहे, जी फक्त नवीन टॅक्स रेजिमची निवड करणाऱ्या करदात्यांना मिळते. मंडळी, तुम्हाला माहीत असेल की प्राप्तिकर खात्याने प्रत्येक करदात्याला आयकर विवरणपत्र म्हणजेच income tax रिटर्न भरण्यासाठी दोन पर्याय दिले आहेत. एक आहे जुना टॅक्स रेजिम आणि दुसरा आहे नवीन टॅक्स रेजिम. दोन्ही टॅक्स रेजिमची वेगवेगळी वैशिष्ट्ये आणि फायदे आहेत, ज्यांचा उपयोग करदात्यांना त्यांच्या सोयीनुसार प्राप्तिकरात बचत करण्यासाठी करून घेता येतो. जर तुम्हाला जुना टॅक्स रेजिम आणि नवीन टॅक्स रेजिमची माहिती नसेल तर कृपया कमेंट्समध्ये तसं लिहा, आम्ही त्यावर एक सविस्तर व्हिडिओ लवकरच तयार करू. तर आज आपण माहिती घेणार आहोत एका वेगळ्या प्रकारच्या सवलतीविषयी, ज्याचा उपयोग करून करदात्यांना प्राप्तिकरामध्ये अजून काही रकमेची बचत करता येते. या विशेष सवलतीला marginal रिलीफ असं म्हणतात. तर आधी आपण बघूया marginal रिलीफ म्हणजे नेमकं आहे काय. मंडळी, जे करदाते आयकर विवरणपत्र म्हणजेच income tax रिटर्न भरण्यासाठी नवीन टॅक्स रेजिम निवडतात त्यांना सात लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर एकही रुपया टॅक्स भरावा लागत नाही. म्हणजेच त्यांचं सात लाखांपर्यंतचं उत्पन्न पूर्णपणे करमुक्त होतं. मात्र करदात्यांचं उत्पन्न सात लाखांपेक्षा एक रुपया जरी जास्त असेल तरी त्यांच्या उत्पन्नावर प्रत्येक टॅक्स स्लॅब गृहीत धरून त्याप्रमाणे प्राप्तिकराची आकडेमोड केली जाते आणि त्यांना भरपूर टॅक्स भरावा लागतो. त्यामुळेच करदात्यांची ही अडचण लक्षात घेऊन प्राप्तिकर खात्याकडून एक विशेष सूट जाहीर करण्यात आली, ज्यामध्ये करदात्यांचं उत्पन्न सात लाखांपेक्षा जेवढं जास्त असेल तेवढीच रक्कम त्यांना प्राप्तिकर म्हणून भरावी लागेल. यालाच marginal रिलीफ असं म्हणतात. हे समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण बघूया. तुम्ही आत्ता स्क्रीनवर जे टेबल बघत आहात त्यामध्ये दोन प्रकारचे आकडेमोड दाखवली आहे. पहिल्या कॉलममध्ये जर तुमचं उत्पन्न सात लाखांपर्यंत असेल तर त्यावर प्राप्तिकराची आकडेमोड कशी होईल ते दाखवलं आहे. दुसऱ्या कॉलममध्ये जर तुमचं उत्पन्न सात लाखांपेक्षा जास्त असेल तर त्यावर प्राप्तिकराची आकडेमोड कशी होईल ते दाखवलं आहे. या आकडेमोडीमध्ये स्टँडर्ड डिडक्शनची वजावटसुद्धा घेण्यात आली आहे. तुम्ही जर नोकरी करत असाल किंवा तुमचं उत्पन्न पगाराच्या माध्यमातून मिळत असेल, तसंच तुमचं उत्पन्न पेन्शनद्वारे मिळत असेल तरच तुम्हाला ही स्टँडर्ड डिडक्शनची वजावट मिळू शकते, जी आता म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून प्रत्येक आर्थिक वर्षात पंच्याहत्तर हजार रुपये एवढी मिळणार आहे. पण जर तुम्ही व्यावसायिक असाल तर तुम्हाला ही स्टँडर्ड डिडक्शनची वजावट मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही जर व्यावसायिक असाल तर तुम्ही या टेबलमधील आकडेमोड वार्षिक करपात्र उत्पन्न या रकान्यापासून सुरू झाली असं समजू शकता. आणि जर तुमचं उत्पन्न पगारातून किंवा पेन्शनमधून मिळत असेल तर तुम्ही या टेबलमधील आकडेमोड वार्षिक उत्पन्न या रकान्यापासून सुरू झाली असं समजू शकता. तर या टेबलच्या पहिल्या कॉलममध्ये दाखवल्याप्रमाणे तुमचं उत्पन्न सात लाखांपर्यंत असेल तर तुम्हाला पहिल्या टॅक्स स्लॅबनुसार पहिल्या तीन लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर एकही रुपया टॅक्स भरावा लागत नाही.
दुसऱ्या टॅक्स स्लॅबनुसार तुमचं उत्पन्न तीन लाखांपेक्षा जास्त आणि सात लाखांपर्यंत असेल तर त्यावर पाच टक्के टॅक्स भरावा लागेल. त्यामुळे या उदाहरणानुसार उरलेल्या चार लाखांच्या उत्पन्नावर पाच टक्के म्हणजे वीस हजार रुपये टॅक्स होईल. मात्र आपली टॅक्सची आकडेमोड इथंच संपते, कारण आपलं उत्पन्न सात लाख रुपये आहे, त्यामुळे आपल्याला पुढील टॅक्स स्लॅबमध्ये जायची गरजच पडणार नाही. आता आपलं उत्पन्न सात लाख रुपये आहे, त्यामुळे आपल्याला नवीन टॅक्स रेजिममध्ये सुद्धा कलम सत्याऐंशी ए अंतर्गत सात लाखाच्या रकमेवर जेवढा टॅक्स होत असेल तेवढी सूट मिळते आणि आपला टॅक्स वीस हजार होत असल्यामुळे आपल्याला वीस हजार एवढी रिबेट किंवा सूट मिळेल, त्यामुळे आपलं उत्पन्न करमुक्त होईल. आता आपण दुसऱ्या कॉलममधील आकडेमोड समजून घेऊया. दुसऱ्या कॉलममध्ये आपलं उत्पन्न सात लाखांपेक्षा थोडं जास्त म्हणजे सात लाख शंभर रुपये आहे. आता जर आपलं उत्पन्न सात लाखांपेक्षा थोडं जरी जास्त असेल तरी आपल्या उत्पन्नावर प्राप्तिकराची आकडेमोड अगदी पहिल्या टॅक्स स्लॅबपासून केली जाते आणि त्यानुसार जी काही टॅक्सची रक्कम असेल ती आपल्याला भरावी लागते. आता या उदाहरणाप्रमाणे आपलं उत्पन्न सात लाख शंभर रुपये आहे, त्यामुळे नवीन टॅक्स रेजिमनुसार पहिल्या तीन लाखांच्या उत्पन्नावर आपल्याला कुठलाही टॅक्स भरावा लागणार नाही, म्हणजे उरले चार लाख शंभर रुपये. आता दुसऱ्या टॅक्स स्लॅबनुसार तीन लाखांपेक्षा जास्त आणि सात लाखांपर्यंतच्या उत्पन्नाच्या रकमेवर म्हणजे चार लाखांच्या रकमेवर पाच टक्के म्हणजे वीस हजार रुपये टॅक्स होईल. आता उरले शंभर रुपये. तिसऱ्या टॅक्स स्लॅबनुसार सात लाखांपेक्षा जास्त आणि दहा लाखांपर्यंतच्या उत्पन्नाच्या रकमेवर म्हणजे उरलेल्या शंभर रुपयांवर दहा टक्के म्हणजे दहा रुपये टॅक्स होईल. म्हणजे आपल्या सात लाख शंभर रुपयाच्या उत्पन्नावर आपल्याला एकूण वीस हजार दहा रुपये टॅक्स होईल. त्यावर उपकर चार टक्के लागू होतो, जो आठशे रुपये होईल. त्यामुळे आपल्या टॅक्सची रक्कम वीस हजार आठशे दहा रुपये होईल. आता तुमच्या लक्षात आलं असेल की सात लाख उत्पन्न असेल तर शून्य रुपये टॅक्स आणि सात लाखांपेक्षा फक्त शंभर रुपये उत्पन्न जास्त असल्यामुळे आपल्याला वीस हजार आठशे दहा रुपये एवढा टॅक्स भरावा लागतो, जे खूप मोठं नुकसान आहे. याविषयी बहुतेक करदात्यांनी तक्रारीचा सूर दर्शवला आणि त्यामुळेच प्राप्तिकर खात्याकडून एक विशेष सवलत देण्यात आली, जिला marginal relief असं म्हणतात. आता आपण बघूया की हे marginal relief कसं फायदेशीर आहे. आधी आपण बघूया marginal relief कसं लागू होतं. मार्जिनल रिलीफच्या नियमानुसार जर तुमचं उत्पन्न सात लाखांपेक्षा जास्त होत असेल तर त्या जास्तीच्या उत्पन्नाच्या रकमे एवढाच टॅक्स तुम्हाला भरावा लागेल. हे समजण्यासाठी तुम्ही हा तिसरा कॉलम बघू शकता. यामध्ये वार्षिक उत्पन्न सात लाख पंच्याहत्तर हजार शंभर रुपये एवढं दाखवलं आहे. यातून आधी पंच्याहत्तर हजार रुपये स्टँडर्ड डिडक्शन होईल आणि आता उरलेल्या सात लाख शंभर रुपयाच्या उत्पन्नावरती आपल्याला पहिल्या टॅक्स स्लॅबनुसार पहिल्या तीन लाखांच्या उत्पन्नावर एकही रुपया टॅक्स भरावा लागत नाही. दुसऱ्या टॅक्स स्लॅबनुसार तुमचं उत्पन्न तीन लाखांपेक्षा जास्त आणि सात लाखांपर्यंत असेल तर त्यावर पाच टक्के टॅक्स भरावा लागेल. त्यामुळे या उदाहरणानुसार पुढील चार लाखांच्या उत्पन्नावर पाच टक्के म्हणजे वीस हजार रुपये टॅक्स होईल.
त्यानंतर तिसऱ्या टॅक्स स्लॅबनुसार सात लाखांपेक्षा जास्त आणि दहा लाखांपर्यंतच्या उत्पन्नाच्या रकमेवर म्हणजे उरलेल्या शंभर रुपयांवरती आपल्याला दहा टक्के म्हणजे दहा रुपये टॅक्स होईल. म्हणजे आपल्या सात लाख शंभर रुपयावर आपल्याला वीस हजार दहा रुपये टॅक्स होईल. पण मार्जिनल रिलीफच्या नियमानुसार तुमचं उत्पन्न सात लाखांपेक्षा जेवढं जास्त होईल तेवढीच रक्कम टॅक्स म्हणून धरली जाते. म्हणजे आपल्याला या उदाहरणानुसार सात लाखांपेक्षा फक्त शंभर रुपये जास्त आहेत, म्हणून मार्जिनल रिलीफच्या नियमानुसार सात लाख शंभर रुपयावरती जरी वीस हजार दहा रुपये टॅक्स झाला असेल तरी आपल्याला शंभर रुपये एवढाच टॅक्स द्यावा लागेल आणि एकोणीस हजार नऊशे दहा रुपये एवढा रिबेट कलम सत्याऐंशी ए अंतर्गत मिळेल. म्हणजे प्राप्तिकरात एकोणीस हजार नऊशे दहा रुपये एवढी बचत होईल. मात्र शंभर रुपये टॅक्सच्या रकमेवर आपल्याला चार टक्के उपकर मात्र भरावा लागतो, जो या उदाहरणाप्रमाणे चार रुपये होईल. म्हणजे एकूण टॅक्स एकशे चार रुपये भरावा लागेल. मात्र या मार्जिनल रिलीफला सुद्धा एक कमाल मर्यादा असते. ही मर्यादा स्टँडर्ड डिडक्शन लागू होत असेल म्हणजे नोकरदार किंवा पेन्शनर करदात्यांसाठी सात लाख सत्त्याण्णव हजार दोनशे बावीस रुपये एवढ्या वार्षिक उत्पन्नावर आहे आणि स्टँडर्ड डिडक्शन लागू होत नसेल तर म्हणजे व्यावसायिक करदात्यांसाठी सात लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपये एवढ्या वार्षिक उत्पन्नावर आहे. आता आपण बघूया अजून काही रकमा ज्यांना वार्षिक उत्पन्नावर मार्जिनल रिलीफचा फायदा मिळू शकतो. जर तुमचं उत्पन्न सात लाख रुपये असेल तर तुम्हाला टॅक्स आणि मार्जिनल रिलीफ दोन्ही लागू होत नाही, कारण सात लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर नवीन टॅक्स रेजिमनुसार जी टॅक्सची रक्कम येईल त्यावर रिबेट म्हणजे सवलत मिळते आणि त्यामुळे कुठलाही टॅक्स भरावा लागत नाही. जर तुमचं उत्पन्न सात लाख शंभर रुपये असेल तर त्यावर टॅक्स स्लॅबनुसार प्राप्तिकर वीस हजार दहा रुपये होईल. म्हणजे पहिल्या सात लाखांपर्यंतच्या रकमेवर वीस हजार आणि उरलेल्या शंभर रुपयांवरती दहा टक्के म्हणजे दहा रुपये बरोबर वीस हजार दहा रुपये एवढा टॅक्स होतो. पण या उत्पन्नाच्या रकमेवर मार्जिनल रिलीफचा फायदा मिळू शकतो. त्यामुळे सात लाखपेक्षा जेवढी जास्त उत्पन्नाची रक्कम आहे तेवढाच कर आकारला जाईल आणि उरलेल्या रकमेवर सत्याऐंशी ए अंतर्गत सवलत मिळेल. इथे शंभर रुपये एवढी रक्कम सात लाखांपेक्षा जास्त आहे म्हणून शंभर रुपये प्राप्तिकराची रक्कम असेल आणि एकोणीस हजार नऊशे दहा रुपये एवढी आपली टॅक्सची बचत होईल. मात्र या शंभर रुपयावरती आपल्याला चार टक्के उपकर म्हणजे चार रुपये लागू होतील, म्हणून एकूण एकशे चार रुपये प्राप्तिकर आपल्याला भरावा लागेल. जर तुमचं उत्पन्न सात लाख पंधरा हजार रुपये असेल तर त्यावर टॅक्स स्लॅबनुसार प्राप्तिकर एकवीस हजार पाचशे रुपये होईल. म्हणजे पहिल्या सात लाखांपर्यंतच्या रकमेवर वीस हजार आणि उरलेल्या पंधरा हजार रुपयावरती दहा टक्के म्हणजे पंधराशे रुपये बरोबर एकवीस हजार पाचशे रुपये एवढा टॅक्स होईल. इथं पंधरा हजार रुपये एवढी रक्कम सात लाखांपेक्षा जास्त आहे म्हणून पंधरा हजार रुपये ही प्राप्तिकराची रक्कम असेल आणि सहा हजार पाचशे रुपये एवढी आपली टॅक्समध्ये बचत होईल. मात्र या पंधरा हजार रुपयावरती चार टक्के उपकर म्हणजे सहाशे रुपये लागू होतील, म्हणून एकूण प्राप्तिकर पंधरा हजार सहाशे रुपये भरावा लागेल.
तुमचं उत्पन्न सात लाख वीस हजार रुपये असेल तर त्यावर टॅक्स स्लॅबनुसार प्राप्तिकर बावीस हजार रुपये होईल. म्हणजे पहिल्या सात लाखांपर्यंतच्या रकमेवर वीस हजार आणि उरलेल्या वीस हजार रुपयावरती दहा टक्के म्हणजे दोन हजार रुपये बरोबर बावीस हजार रुपये टॅक्स होईल. इथे वीस हजार रुपये एवढी रक्कम सात लाखांपेक्षा जास्त आहे म्हणून वीस हजार रुपये प्राप्तिकराची रक्कम असेल आणि दोन हजार रुपये एवढी आपली टॅक्समध्ये बचत होईल. मात्र वीस हजार रुपयावरती सुद्धा चार टक्के उपकर म्हणजे आठशे रुपये लागू होतील, म्हणून एकूण वीस हजार आठशे रुपये एवढा प्राप्तिकर आपल्याला भरावा लागेल. जर तुमचं उत्पन्न सात लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपये असेल तर त्यावर टॅक्स स्लॅबनुसार प्राप्तिकर बावीस हजार दोनशे बावीस रुपये होईल. म्हणजे इथे बावीस हजार दोनशे बावीस रुपये एवढी रक्कम सात लाखांपेक्षा जास्त आहे म्हणून हीच रक्कम प्राप्तिकराची रक्कम असेल आणि त्यावर चार टक्के उपकर म्हणजे आठशे एकोणनव्वद रुपये लागू होतील, म्हणजे एकूण प्राप्तिकर तेवीस हजार एकशे अकरा रुपये भरावा लागेल. या उत्पन्नाच्या रकमेवर मार्जिनल रिलीफचा फायदा मिळाला असला तरी प्राप्तिकरात बचत होत नाही, कारण सात लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपये ही उत्पन्नाची रक्कम मार्जिनल रिलीफची कमाल मर्यादा आहे. त्यापेक्षा जास्त उत्पन्नावर जर मार्जिनल रिलीफचा नियम लावून बघितला तर मार्जिनल रिलीफच्या नियमानुसार होणाऱ्या कराची रक्कम नियमित टॅक्स स्लॅबनुसार होणाऱ्या कराच्या रकमेपेक्षा जास्त होते, म्हणून सात लाख बावीस हजार दोनशे बावीस या रकमेपेक्षा जास्त उत्पन्नाच्या रकमेसाठी नियमित टॅक्स स्लॅबचा उपयोग केला जातो. तर मंडळी, आज आपण प्राप्तिकरावर मिळणाऱ्या मार्जिनल रिलीफची माहिती बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.